तलाठी भरतीमध्ये सावळा गोंधळ निर्माण झालेला आहे. अनेक महाराष्ट्रातील सुशिक्षित बेरोजगार परीक्षार्थीच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. अनेक विद्यार्थी ज्याप्रमाणे गेली 2 दिवसापासून वेगवेगळ्या 23 जिल्ह्याचा डिस्ट्रिक्ट वाईज गुणवत्ता यादी जाहीर झाली आणि त्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपले जे गुणवत्तामध्ये जे मार्क आहेत ते मार्क तपासलेले आहेत मित्रांनो. आणि ते मार्क बऱ्याच विद्यार्थ्यांचे नॉर्मलायझेशनमध्ये आणि त्यांच्या प्रॉपर मार्कामध्ये तफावत निर्माण झालेली आहे मित्रांनो. TCS कंपनीने गेली ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यामध्ये वेगवेगळ्या शिफ्टमध्ये झालेल्या तलाठी भरती परीक्षामध्ये अनेक लाखो विद्यार्थ्यांनी ती परीक्षा दिली होती आणि त्या परीक्षेची जी पहिली आन्सर की आणि दुसरी आन्सर की अशा प्रकारे ज्या रिस्पॉन्स शीट विद्यार्थ्यांना दिल्या आणि त्यानंतर गेल्या 2 दिवसामध्ये नॉर्मलायझेशन होऊन महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांचे नॉर्मलायझेशन मार्क त्यांच्या लॉग इन IDमध्ये त्या TCS कंपनीने निर्माण करून दिले मित्रांनो, उपलब्ध करून दिले मित्रांनो. परंतु हे सर्व मार्क विद्यार्थ्यांची झोप उडवत आहे मित्रांनो. तर विषय असा आहे की अनेक विद्यार्थी या नॉर्मलायझेशन मार्कवर आक्षेप घेत आहेत. अनेक विद्यार्थी नाराज आहेत. ज्या विद्यार्थ्यांना 160 मार्क होते त्या विद्यार्थ्यांचे 155 मार्क झालेले आहे. म्हणजे जवळजवळ आणि जे अभ्यासू विद्यार्थी आहेत, जे होतकरू विद्यार्थी आहेत, त्यांचे मार्क 10, 20, 15 मार्क त्यांचे कमी झालेले आहेत. आणि जे विद्यार्थी ज्या विद्यार्थ्यांना 100 आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे 30-30 मार्क वाढलेले आहेत. तर हे कशा प्रकारे वाढले, हे कसे तुम्ही कशा प्रकारे नॉर्मलायझेशन केले, असे अनेक प्रश्न या सुशिक्षित बेरोजगार तलाठी परीक्षार्थींच्या मनामध्ये निर्माण झालेले आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सध्या अनेक लाखो तलाठी भरती परीक्षार्थीच्या मनामध्ये एक गोंधळ निर्माण झालेला आहे. त्यामुळे मी या ठिकाणी ह्या व्हिडिओमधून विषय मांडत आहे. आणि गेली कालच तलाठी भरती समन्वयक समितीने सुद्धा या सर्व प्रश्नावर आक्षेप घेतलेला आहे आणि त्यांचं सुद्धा हेच म्हणणं आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांना तुमचे टोटल मार्क होते 200 मार्काची पूर्ण हे तुमची परीक्षा होती, तर 200 प्लसच्या वर मार्क कसे काय पडले? अनेक विद्यार्थी संभ्रमात आहेत मित्रांनो. याचं उत्तर या तलाठी महसूल विभागाने दिलं पाहिजे आणि TCS कंपनीने दिलं पाहिजे, असे महाराष्ट्रातील अनेक तलाठी परीक्षार्थी हे प्रश्न निर्माण करत आहेत आणि त्यांच्या मनामध्ये सावळा गोंधळ आहेत मित्रांनो. म्हणजे कालच लोकमत या पेपरने सुद्धा एक बातमी प्रकाशित केली की एवढे 200 प्लसच्या पुढे मार्क कसे काय आले, हे कशा प्रकारे आले मार्क, आणि अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झालेला आहे. जेव्हापासून तलाठी भरतीची परीक्षा सुरू झाली तेव्हापासून अनेक जिल्ह्यामध्ये हायटेक कॉपीचं प्रकरण गाजलं मित्रांनो. अनेक विद्यार्थ्यांना वाटत आहे की ह्या जेवढे काय तलाठी भरतीच्या जागा आहेत त्या जागा ऑलरेडी विकलेल्या आहेत, असा मित्रांनो प्रश्न ह्या परीक्षार्थींच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. तरी या सर्व महाराष्ट्रातील तमाम तलाठी भरती परीक्षार्थीचा जे प्रश्न आहे तो प्रश्न महसूल विभागाने, महसूल मंत्रालयाने ते त्यांच्या मागण्या, त्यांचे प्रश्न ऐकायला पाहिजे आणि TCS कंपनीला सुद्धा त्यांनी त्यांचे प्रश्न त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे आणि त्यांच्या सर्व प्रश्नाचं उत्तर या TCS कंपनीने आणि महसूल विभागाने दिलं पाहिजे मित्रांनो. अशी मी प्राध्यापक महादेव कांबळे विद्यार्थी या नात्याने आणि तमाम महाराष्ट्रातील तलाठी भरती परीक्षार्थीच्या माध्यमातून मी या ठिकाणी महाराष्ट्र महसूल, महाराष्ट्र सरकार विभागाला एक नम्र विनंती करतो की आपण ह्या विद्यार्थ्यांना कसे काय 200 प्लसच्या वर मार्क दिले. मित्रांनो, एक फॉर एक्झाम्पल चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एक मुलगी आहे, त्या मुलीला 204 मार्क आहेत मित्रांनो. आणि संभाजीनगरमध्ये एक मुलगी आहे, त्या मुलीला 204 मार्क आहे, काही ठिकाणी 214 आहेत, काही ठिकाणी 230 मार्क आहेत. तर अशा प्रकारे हे मार्क कुठून आले आणि कशा प्रकारे आले आणि तुम्ही नॉर्मलायझेशन कशाच्या माध्यमातून केलंय, हे सर्व जेवढे काही प्रश्न आहेत त्या सर्व प्रश्नाचं उत्तर जेवढ्या जेवढ्या महाराष्ट्रातील तमाम 36 जिल्ह्यामध्ये ती भरती झाली, तलाठी भरती झाली, त्या तमाम 36 जिल्ह्यातील तलाठी भरती परीक्षार्थींची मागणी आहे की आमच्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर द्या, नंतरच तुम्ही रिझल्ट लावा. असं आजच्या परिस्थितीमध्ये हे सर्व वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे आणि अनेक विद्यार्थी या त्यांच्या मनामध्ये कुशंका, शंका आणि एक तलाठी भरतीबद्दल एक आक्रोश निर्माण झालेला आहे. मित्रांनो, तुम्ही पाहत आहे की गेल्या अनेक 4-5 दिवसापासून वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या लोकमत, वेगवेगळ्या न्यूजपेपरच्या माध्यमातून, त्याच्यामध्ये लोकमत असेल किंवा सकाळ असेल किंवा वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून असून एकच प्रश्न निर्माण होत आहे की एवढे मार्क कसे काय दिले गेले आहे. अनेक मुलांना 200 प्लसच्या वरील मार्क आहेत. जे विद्यार्थी अभ्यासू होते, होतकरू होते, ते त्यांचे मार्क कमी झाले आणि अनेक विद्यार्थ्यांचे मार्क अचानक कसे वाढले, असा प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्रातील तमाम तलाठी भरती परीक्षार्थींच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आणि त्यांचं जे प्रश्न आहे ते प्रश्नाची तात्काळ दखल महाराष्ट्र सरकारने दखल घेऊन, TCS दखल घेऊन त्यांचे प्रश्न या ठिकाणी सोडवावे, असे मी आज प्राध्यापक महादेव कांबळे माझ्या वतीने आणि महाराष्ट्र तमाम विद्यार्थ्यांच्या वतीने या ठिकाणी मागणी करतो. थांबतो.